चला जामनेरवाले,
तर कशा आहात मंडळी तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण चांगले असणार आहे.
चला गणेशवाडीवाले,
काय हा झालं का?
इसी से ghadi na kata.
हा ये मग. तर मित्रांनो मी जातो, तुमच्याशी आता तो बोलेल. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपला असणारे रॉकस्टार बँडचा part-7. याच्यामध्ये आपण सर्व स्पीकर्स वगैरे पूर्ण सेटअप बसवलाय गाडीवर, शार्पी सोडून पूर्ण सेटअप बसवलाय गाडीवर. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी मी आशा बाळगतो आणि कुठलाही वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूया. आणि मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला पुढे असेच किंवा याच्यापेक्षा भारी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. कसं आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहून घेता पण लाईक नाही करत. काही होत नाही लाईक केल्याने, फक्त एक टिक करायचं असतं, करून टाका लाईक. चला पुढल्या वेळेला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वात पहिले सुरुवात करूया, चला सुरू करू.
तर मंडळी, तुम्हाला सर्वात पहिले का नाही आपले जे स्पीकर आहे मागचे, यांना अशी चिकटपट्टी लावून घ्या. का तर आपण ज्याला कलर देणार आहे ना त्याच्या उडू नये म्हणून, आणि आपण देणार आहे स्प्रेचा कलर, त्यामुळे प्रॉपरली अशी चिकटपट्टी त्याला लावून घ्या. त्यानंतर मग आपल्या काळ्या कलरची स्प्रेची बॉटल घ्या, ही मला बाहेरून दोनशे रुपयाला मिळाली आणि याला प्रॉपरली मस्तपैकी हा कलर मारून घ्या जसा मी मारतोय. त्यानंतर आपल्या हायड्रॉलिक पंप्सला पण असं कागदाने कव्हर करून घ्या, जेणे की त्याच्यावर कलर उडून ते जाम होणार नाही.
होय हो, ना पुन्हा ना दाशी ना पुन्हा.
आता प्रॉपर जिथे जिथे ब्लॅक कलर मारायचा होता तिथे तिथे ब्लॅक कलर मारून घेतला. त्यानंतर आता आपल्याला मारायचा सिल्वर कलर, तर प्रॉपर असं चारी बाजूने कव्हर करून आणि आपल्या ब्लॅक कलरवर कलर उडू नये म्हणून चिकट टेप आणि कागद लावून सिल्वर कलर मारून घ्या. त्यानंतर आपल्या गाडीच्या कॅबिनला पण मस्तपैकी चारी बाजूने कव्हर करून आणि काचांना पण कव्हर करून मस्तपैकी पूर्णपणे व्हाईट कलर मारून घ्या.
अरे नवरत्नाना हार माहित ना गयामा, नवरत्नाना हार माहित ना गयामा.
त्यानंतर मित्रांनो आपण आपल्या गाडीच्या ट्रसला पण सिल्वर कलर अशाच प्रकारे मारून घेतला आणि कलर मारून झाल्यावर आपण लावलेल्या सर्व चिकटपट्ट्या रिमूव्ह करून घ्या.
नाचाले लयाना. अरे नवरत्नाना हार माहित ना गया.
त्यानंतर आपल्या गाडीचा व्ह्यू काही असा दिसतोय. त्यानंतर आपल्या मागच्या फाळक्यासाठी मागे असा काही सेटअप लावा आणि याच्यानंतर मित्रांनो कागदाची अशी एक नळी घ्या आणि त्याची साईज बघा कशी आहे. अशा प्रकारे एक नळी घ्या आणि त्याला दोन्ही बाजूने फॉर्म शीटने पॅक करा. मग त्याच्यावर व्हाईट स्प्रेने व्हाईट कलर मारून घ्या.
ए भू हाय तो मनावर रागे बर गए रे, कसं समजाडले.
कलर मारून झाल्यावर मग का नाही मित्रांनो पिवळे जे रेडियम असतं ना ते काही अशा प्रकारे लावा जसं मी लावतोय. रेडियम लावल्यानंतर आपली नळी काही अशा प्रकारे दिसते. तर आता असे छोटे छोटे फॉर्म शीटचे तुकडे घेऊन या नळीला असे तीन ठिकाणी जॉईन करा जसं मी व्हिडिओमध्ये करतोय. तर मित्रांनो आपली नळी काही आता अशी दिसते. तर मित्रांनो ही नळी नसून आपल्या गाडीला मागून सेफ ठेवण्यासाठी गार्ड आहे. तर हे गार्ड असं स्पीकरांजवळ अशा प्रकारे लावून घ्या जसं मी लावलंय. त्यानंतर फॉर्म शीटचे अशा मापाचे दोन तुकडे घ्या आणि त्यांना एकमेकांना अशा प्रकारे जॉईन करा आणि अजून एक छोटंसं फॉर्म शीटचा तुकडा घेऊन त्याला या बाजूने फिक्स करा. त्यानंतर मित्रांनो आपला हा बॉक्स काही अशा प्रकारे तयार झाला आहे. तर असे चार तयार करायचे आपल्याला. त्यानंतर मित्रांनो आपल्या या बॉक्सवर अशा प्रकारे कटरने आकार तयार करा. मग मित्रांनो आता हे बॉक्स म्हणजे स्पीकर आपल्याला गाडीच्या या बाजूने लावायचे. तर चला लवकरात लवकर कलर मारून आपण यांना इथं चिपकवून घेऊ.
ghadi na kata घर घर फिर, ghadi na kata tick tick.
तर मित्रांनो स्पीकर चिपकवून झाले की अशा प्रकारे रेडियमने टेल लाईट तयार करून घ्या आणि नंबर प्लेटही. आणि आता नंबर प्लेट आणि टेल लाईट काही अशा प्रकारे आपल्या गाडीला मागच्या बाजूने फिक्स करा. त्यानंतर फॉर्म शीटची अशी पट्टी कापून घ्या आणि त्या पट्टीला सिल्वर कलर मारा आणि या स्पीकरच्या वर अशा प्रकारे लावून घ्या. मग असे फॉर्म शीटचे बारीक बारीक तुकडे घेऊन दोन्ही स्पीकरच्या मध्ये अशा प्रकारे चिपकवून घ्या.
त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे माप घेऊन फॉर्म शीट कापून घ्या, जसं मी कापलंय. आणि हे चार बाय चार सेंटीमीटर असलेले चौकोन अशा प्रकारे कापा, का तर आपलं फॉर्म शीट त्याच्यावर मस्तपैकी फिक्स झालं पाहिजे अशा प्रकारे.
काय म्हणी माल रुसानी होती, जामनेरला बाजारले मसानी होती.
मग आता आपला बॅक साईडचा स्पीकर रेडी झालेला आहे. तर त्याला फुल पॅक नका करू, कारण जास्त पॅक केलं तर वजन वाढतं, त्यामुळे जास्त पॅक नका करू, जेवढी गरज आहे तेवढंच पॅक करायचं आहे. आणि अजून अशा प्रकारे माप असलेले फॉर्म शीट कापून घ्या आणि सर्व मापे प्रॉपर व्हिडिओ पॉज करून पाहून घ्या आणि नंतर त्यांना काही अशा प्रकारे चिपकवा जसं मी चिपकवलं आहे.
हे हो ना पुन्हा ना नाशी ना पुन्हा.
आणि आता हा आपला पुढचा स्पीकर तयार झालेला आहे, तर त्याला काही अशा प्रकारे लावून घ्या. तर ओव्हरऑल लुक काही असा दिसतोय आता आपल्या गाडीचा. तर आता हे छोटे छोटे स्पीकर आपण कसे बनवले चला पाहू.
तर सर्वात पहिले आपल्या फॉर्म शीटवर अशा प्रकारे मापे घेऊन कटिंग करून घ्या. त्यानंतर आपल्या फॉर्म शीटच्या मोठ्या तुकड्यावर अशा प्रकारे कटरने चार लाईन कोरून घ्या फॉर्म शीट. त्यानंतर मग फॉर्म शीटचा छोटा तुकडा घेऊन मोठ्या तुकड्याच्या बाजूने काही असं क्रॉसमध्ये चिपकवा, जसं मी चिपकवतोय. नंतर दुसरं छोटं फॉर्म शीटचा तुकडा घेऊन दुसऱ्या बाजूने त्याच्याच पुढे काही अशा प्रकारे चिपकवा.
त्यानंतर पूर्ण फॉर्म शीटला असे छोटे छोटे तुकडे थोड्या थोड्या अंतरावर चिपकवून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे माप असलेले छोटं फॉर्म शीटचा तुकडा घेऊन त्याला आपल्या स्पीकरच्या मागच्या बाजूने अशा प्रकारे लावा, म्हणजे आपले स्पीकर पॅक होतील. मग काय नाही मित्रांनो, आता आपला स्पीकर चारी बाजूने पॅक फुक करून झाला की लगेच त्याला आपण कलर मारून घेऊ. तर मित्रांनो कलर मारून झाल्यावर आपले स्पीकर काही असे दिसत आहे. तर तर चला आता यांना आपल्या बँडच्या गाडीमध्ये फिक्स करूया. तर हे जे स्पीकर आहे आपल्याला गाडीच्या मागच्या बाजूने या साईडला फिट करायचे आहे.
तर आता आपली गाडी काही अशी दिसते आणि कशी दिसते, तुम्हाला आवडली की नाही ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला भेटतो मी पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय, रामकृष्ण हरी.